जो बूंद से गयी वो हौदसे नहीं आती. अकबर बिरबलाच्या गोष्टीत ऐकलेली म्हण, त्या म्हणीची आज आठवण येण्याचं कारण म्हणजे एशिया कप. यंदा एशिया कप तीनदा वादात सापडला. पहिला वाद झाला भारत पाकिस्तानच्या मॅच आधी, पहलगामचा हल्ला, ऑपरेशन सिंदूर यानंतर टीम इंडियानं पाकिस्तान विरुद्ध खेळू नये अशी मागणी देशभरातून होत होती, पण तरीही बी सी सी आयनं ग्रीन सिग्नल दिला आणि टीम इंडिया पाकिस्तान विरुद्ध खेळली. यावरून भारतात आंदोलनं झाली, बी सी सी आयवर प्रचंड टीकाही झाली. दुसरा वाद झाला याच भारत पाकिस्तान मॅचमुळे. टॉसच्या वेळी आणि मॅच संपल्यावर भारतीय प्लेयर्सनं पाकिस्तानी प्लेयर्ससोबत हँडशेक केलं नाही आणि याबद्दल पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं तक्रार केल्याच्या बातम्या आल्या. विषय अगदी भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवला शिवीगाळ करण्यापर्यंत गेला. आता तिसरा आणि सगळ्यात गाजलेला वाद, पाकिस्ताननं मॅच रेफरींवर कारवाई केली नाही तर आम्ही एशिया कपमध्ये खेळणारच नाही अशी भूमिका घेतली. मग प्लेयर्सला हॉटेलमध्येच थांबवून बॉयकॉटचा कडक इशारा दिला आणि काही वेळात निर्णय मागे घेत पाकिस्तानची टीम मॅच खेळायला दाखल झाली. पाकिस्तानच्या या बुमरँगची बरीच चर्चा झाली, ज्यामुळं आठवण झाली जो बूंद से गई वो हौद से नहीं आती या म्हणीची. पण सध्याच्या परिस्थितीत हे जितकं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला लागू होत आहे तितकंच बी सी सी आयला सुद्धा. पाकिस्तानच्या फसलेल्या खेळीनं बी सी सी आयला कसं उघडं पाडलं पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात मॅटर काय झाला. तर भारत पाकिस्तान मॅचमध्ये रेफरी होते अँडी पायक्रॉफ्ट, झिम्बाब्वेचे जुने प्लेअर, एक काळ गाजवलेले, सध्या मॅच रेफरी म्हणून सुद्धा चांगला रेकॉर्ड असलेले. तर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा आरोप होता की या पायक्रॉफ्ट साहेबांनीच भारताचा कॅप्टन सूर्यकुमार यादवला सांगितलं की पाकिस्तानी कॅप्टन सोबत हँडशेक करू नकोस. त्यानंतर जेव्हा भारतीय प्लेयर्स मॅच संपल्यावर हँडशेक न करता निघून गेले तेव्हाही पायक्रॉफ्ट यांनी त्यांच्यावर कोणतीच कारवाई केली नाही. पायक्रॉफ्ट यांनी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचा, पाकिस्तानी क्रिकेटर्सचा अपमान केला आहे. त्यामुळे U A E विरुद्धची पाकिस्तानची मॅच आणि इतर मॅचेसमध्ये त्यांना रेफरी पदावरून काढून टाकण्यात यावं. जर ते रेफरी असतील तर पाकिस्तान एशिया कप खेळणार नाही. मग बुधवारी जशी मॅचची वेळ जवळ आली तसं पाकिस्ताननं आपल्या प्लेयर्सला हॉटेलवरच थांबवलं. पाकिस्तानचा बॉयकॉटचा विषय जवळपास नक्की समजला जात होता, पण आफ्रिदीच्या परंपरेला जागत पाकिस्ताननं युटर्न घेतला आणि तासभर उशिरानं त्यांची टीम खेळायला पोचली आणि मॅच खेळली सुद्धा. त्यात या मॅचमध्ये रेफरी म्हणून अँडी पायक्रॉफ्टच होते, त्यामुळे पाकिस्तानचा फुगा पद्धतशीर फुटला हे नक्की झालं. पण मॅच सुरू व्हायच्या आधी पाकिस्तान क्रिकेट बोर्डाकडून एक स्टेटमेंट देण्यात आलं, ज्यात लिहिलं होतं I C सीचे मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्ट यांनी पाकिस्तान क्रिकेट टीमचा कॅप्टन आणि मॅनेजर यांच्याकडे दिलगिरी व्यक्त केली आहे. पायक्रॉफ्ट यांनी दोन्ही देशांच्या कॅप्टन्सला हँडशेक करण्यापासून रोखलं होतं. पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने पायक्रॉफ्ट यांच्या कृतीबद्दल कडक ॲक्शन घेतली आहे. पायक्रॉफ्ट यांनी चौदा सप्टेंबरला घडलेला प्रकार विसंवादातून घडला होता असं म्हणत माफी मागितली आहे. I C सीनं या प्रकरणाची चौकशी करण्याची तयारी दाखवली आहे.
सोबतच पायक्रॉफ्ट माफी मागत असल्याचा दावा करणारा एक व्हिडिओ सुद्धा पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं शेअर केला. हा व्हिडिओ म्यूट होता हे विशेष. पण भले पाकिस्ताननं युटर्न घेतला असेल, बॉयकॉटचा फटाका फुसका ठरला असेल, पण त्यांनी भूमिका घेतली, त्यांनी दाद मागितली I C सीकडे आणि पेल्यातलं का होईना पण वादळ तर तयार केलंच. पण आपला मुद्दा म्हणजे या सगळ्यात बी सी सी आयचा गेम कसा झाला, तर पहिलं कारण म्हणजे भूमिका घेणं. पाकिस्ताननं शेकहँडचा मुद्दा आणि मॅच रेफरींचा निर्णय यावरून थेट बॉयकॉटचा इशारा दिला. आता भले नाद केला आणि वाया गेला असं झालं असलं तरी पाकिस्ताननं I C सीला एंट्री घ्यायला लावली. जी I C C Asia cup पासून काहीसं अंतर राखून होती ती पिक्चरमध्ये आली. आता समजा चर्चा यशस्वी झाली नसती तर पाकिस्तान एशिया कपमधून थेट बाहेर गेला असतं. साहजिकच ज्या शेकहँड न केल्याचा विषय भारतात आनंदानं चर्चेत आहे तोच विषय पाकिस्तानने इगोवर घेऊन स्पर्धात सोडली असते. भारताकडे पहलगामचा हल्ला, त्यात स्पष्ट झालेला पाकिस्तानचा हात असे सज्जड मुद्दे असतानाही बी सी सी आयनं मल्टीनॅशनल टुर्नामेंटचा मुद्दा पुढं करत परवानगी घेतली. पण तिकडं पाकिस्ताननं फक्त मैदानावरच्या अपमानाचा विरोध करत भूमिका घेण्याचा प्रयत्न केला, मॅच रेफरींना माफी मागायला लावली. हेच भारताच्या विरोधात, भारतीय सैन्याच्या विरोधात पोस्ट करणारे पाकिस्तानचे खेळाडू मात्र रीतसर भारताविरुद्ध खेळले. युटर्न तर युटर्न, पण पाकिस्ताननं जरा छाती पुढं काढण्याचा प्रयत्न तर केला. हीच गोष्ट भारतानं केली असती तर कदाचित पाकिस्तान एशिया कप खेळला सुद्धा नसता. आता बी सी सी आयचा गेम झाला असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानची कोंडी करायचा घालवलेला चान्स. पाकिस्तानने Asia Cup boycott करण्याचा जसा इशारा दिला तेव्हापासून लागलीच एशिया कप खेळले नाही तर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाचं किती नुकसान होऊ शकतं, किती कोटींचा फटका बसू शकतो आणि आधीच गरीब असणाऱ्या पी सी बीला हे कसं महागात पडू शकतं याबद्दलच्या बातम्या लागलीच आल्या. मग पाकिस्ताननं युटर्न घेतल्यावर सुद्धा पैशांसाठी शब्द फिरवल्याची टीका झाली. आता यात तथ्य असण्याची शक्यता आहे का, तर शंभर टक्के आहे. पण मग जर पाकिस्तान पैशांच्या विषयावर झुकतंय हे माहीत आहे तर ए सी सी आणि I C C दोन्हीवर होल्ड ठेवणाऱ्या बी सी सी आयला एकतर पाकिस्तान खेळेल किंवा आम्ही खेळू अशी भूमिका घेणं शक्य होतं. राहिला प्रश्न यातून होऊ शकणाऱ्या कारवाईचा, तर बी सी सी आय जेवढा रेव्हेन्यू या दोन्ही क्रिकेट बोर्डांना मिळवून देते ते पाहता एक वेळ एल्विश भाईच्या पुढे लोक बोलतील, पण बी सी सी आय पुढे चान्सच नाही. साहजिकच जर पाकिस्तान एशिया कप खेळलंच नसतं तर त्यांची आर्थिक कोंडी झाली असती किंवा मग भारतानं त्यांच्याविरुद्ध खेळायचं नाही ही भूमिका कायम ठेवली असती तरी एशिया कपमधून रेव्हेन्यू कमी जनरेट झाल्यानं पाकिस्तान क्रिकेट बोर्डाला मिळणारा शेअर आणखी घटला असता. पैशांवरून जगात नाचक्की होणं पी सी बीला परवडत असेल तर त्याआधीच त्यांच्यावर फुली मारायची संधी बी सी सी आयला होती, एकदा नाही दोनदा. आता बी सी सी आयचा गेम झाला असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे भारतानं न दाखवलेली ताकद. पी सी बीचे अध्यक्ष मोहसिन नकवी हेच एशियन क्रिकेट काउन्सिलचे सुद्धा अध्यक्ष आहेत, त्यामुळे पी सी बीनं ए सी सीला बॉयकॉटची धमकी देणं म्हणजे ब्लफ मास्टरमधल्या नाना पाटेकरनं स्वतःची आरती ओवाळण्याचा सीन वाटतो कॉमेडी, पण शेठ कुरापत्तर केली. तक्रार जशी ए सी सीकडे देण्यात आली तशीच ती I C सीकडे पण देण्यात आली. आता I C सीचे अध्यक्ष आहेत जय शाह. पाकिस्ताननं बॉयकॉटचा इशारा दिल्यानंतर I C सीच्या उच्चपदस्थांनी त्यांना इशारा दिल्याची चर्चा झाली आणि पाकिस्तान गुमान खेळलं सुद्धा. त्यातही संजोग गुप्ता या भारतीय सीईओंनी पाकिस्तानला माघार घ्यायला लावल्याच्या बातम्या सुद्धा आल्या. आता I C सीची, I C C अध्यक्षांची, I C सीमधल्या भारतीयांची एवढी ताकद आहे तर पाकिस्तानला थेट बाहेर का ठेवता आलं नाही? भारतानं स्पर्धेत न खेळणं हा राजकीय हस्तक्षेप ठरला असता, पण पुरेसे पुरावे असताना पाकिस्तानला टेरर स्टेट घोषित करणं, आंतरराष्ट्रीय स्पर्धांपासून लांब ठेवणं यासाठी I C C आणि पर्यायाने B C C I जोर लावू शकत होतीच. फिफाने जे रशियासोबत केलं ते I C C पाकिस्तानसोबत करू शकत होतीच, पण त्याच्याऐवजी रेव्हेन्यूचा विचार झाल्याची चर्चा झाली. त्यातही पाकिस्ताननं जर एशिया कप सोडण्याचा निर्णय घेतला होता तर त्यांची टीम परस्पर बाहेर जात होती. आता पाकिस्ताननं युएईला हरवल्यामुळे सुपर फोरमध्ये भारत पाकिस्तान मॅच नक्की झाली. त्यात पाकिस्ताननं सुपर फोरमध्ये आपला गेम उंचावलाच तर फायनलला सुद्धा या दोन टीम समोरासमोर येऊ शकतात. साहजिकच सुंठे वाचून खोकला घालवण्याचा चान्स असताना I C सीच्या मध्यस्थीनं आणि ए सी सीमध्ये असलेली आपली ताकद पाकिस्तानच्या विरोधात वापरता न आल्यानं इज्जत पी सी बीची गेली असली तरी प्रयत्न न करणारी B C C I मात्र उघडी पडली. तुम्हाला काय वाटतं, जितकं पाकिस्तानचं हसं झालं तितकंच बी सी सी आयचंही झालं का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.